लोकमान्य टिळक पुण्यतिथी जिल्हा प- परिषद प्राथमिक शाळा चौकुळ गोणसाठ, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
स्वागतम सुस्वागतम. आपण या या ठिकाणी लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी साठी जमलेलो आहोत. त्या त्या निमित्ताने मी आपले मी तुमचे स्वागत करतो. कार्यक्रम करायचा असेल तर अध्यक्षां अध्यक्षांची निवड आवश्यकता असते.
आवश्यकता असते.
आमच्या शाळेचा विद्यार्थी मीत विक्रम गावडे याने आजच्या क्रम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी अशी मी विनंती करतो.
याने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे.
आता त्यांची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्या सर्वांच्या वतीने माझी अनुमती आहे.
काय
तुम्ही माझी तुम्ही माझं अध्यक्ष म्हणून निवड केली केली आहे, त्यास मी स्वीकारतो. पुढील कार्यक्रमाला सुरुवात करा.
अरे हा
लोकमान्य टिळकांचे प्रतिमे पूजन अध्यक्षांच्या हस्ते व्हावे अशी मी नम्र विनंती करण्यासाठी आराध्या सोमा गावडे यांनी यांना विनंती करतो.
नमस्कार, माझे नाव आराध्या सोमा गावडे. आता मी भाषणाला सुरुवात करत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज लोकमान्य टिळकांच्या दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे. भारताला खूप थोर थोर लाभले आणि त्यामधील एक थोर म्हणजेच लोकमान्य टिळक. होय, लोकमान्य टिळक यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप कष्ट केले, खूप चळवळ्या केल्या आणि त्यामध्ये त्या आणि त्यांना तुरुंगात जावे लागले. स्वराज्य आम्हाला जन्मसिद्ध हक्क तो मिळवणारच. भारताला आजही ते चांगले लक्षात ठेवले जाते. टिळकांचा जन्म चिखली रत्नागिरी येथे झाला. ब्राह्मण कुटुंबात झाला. मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांची भाषणे होतील. वेदा हनुमान गावडे यांनी.
पहिले.
गावडे. अध्यक्ष महाशय, आम्ही गुरुजन आणि इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी.
हम्म.
एकदा शाळेत असताना मुलाने शेंगदाण्याचे टरफले टाकली.
आहे.
गुरुजी वरला झाल्यानंतर त्यांनी हे.
पाहिले आणि दुलूजींनी विचारले, हे शेंडा कुणी झाले?
हं.
नंतर म्हणाले, मी सहली करणार नाही. नंतर दुलूजींना राग आला. नंतर दुलूजींनी त्यांना शिष्टा म्हणून हे टरफळे तू घेऊन जायचे
असे सांगितले.
असे सांगितले. टिळकां टिळक म्हणाले, मी शेंडा झाले नाही, मी टरफळे उचलणार नाही. अशा या स्वाभिमानी थोर पुरुषाला माझी कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिलीची विद्यार्थिनी आरोही विजय शेटवे हिने येऊन भाषण सादर करावे.
नमस्कार, माझे नाव आरोही विजय शेट्टे. माझ्या गुरुजन ट्वेंटी जमलेले बालमित्रांनो, आज आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध आणि तो मी मिळवणारच अशा सिंहगर्जना करणाऱ्या लोकमान्य टिळकांना माझी कोटी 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 नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंतर तिसरीतील विद्यार्थिनी सुमन शेटवे भाषण करील करेल.
हं.
लोकमान्य टिळकां टिळकांचा जन्म तेरा तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. लोकमान्य घरात त्यांना बाळ या नावाने हाक मारायचे. लोकमान्य टिळक लोकमान्य टिळकांचे खरे नाव केशव होते केशव होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच अशी गर्जना करून त्यांनी इंग्रजांना सांगितले. लोकमान्य टिळक मित्रांसोबत कुस्तीसारखे खेळ खेळायचे, म्हणून त्यांची तब्येत ठणठणीत असायची.
यानंतर तिसरीतला विद्यार्थी जीत गावडे याने आपले मनोगत व्यक्त करावे.
हं.
नमस्कार, माझे नाव जीत तुकाराम गावडे. लोकमान्य अध्यक्ष माझ्या गुरुजन, बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. लोकमान लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. झाला. घरात त्यांना सर्वजण बाळ या नावाने हाक मारायचे. त्यांचे खरे नाव केशव होते. लहानपास लहानपणापासून टिळक खूप हुशार होते हुशार होते. गणित व गणित व संस्कृत संस्कृत हे दोन विषय त्यांचे आवडते होते. टिळक मित्रांसोबत कुस्तीसारखे खेळ खेळायचे, स्वर म्हणून त्यांची तब्येत ठणठणीत होती. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मिळवणारच असे इंग्रजांना ठणून सांगितले होते. यासाठी अने अनेक वेळी तुरुंगात जावे होते.
गणेश उत्सव व जयंती या यासारखे सुरुवात
सण उत्सव सुरू केले.
उत्सव सुरू केले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आपले भारत सोडून ते गेले. धन्यवाद. तर तिसरीतला विद्यार्थी आराध्य परब याने आपले मनोगत व्यक्त करावे.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेले माझे बालमित्र, मी आज तुम्हाला आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गर्जली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गर्जली आणि स्वातंत्र्याला नवी प्रे प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. हा टिळकांनी जनतेला दिली. एके दिवशी टिळक लहानपणी टिळक लहानपणी टिळक सोंगट्यांचा खेळ खेळत होते. एके दिवशी एके दिवशी त्यांनी खांबासोबत एका सोंगट्यांचा खेळ खेळत होते. आपल्या बाजूनं डाव्या हाताने व खांबाच्या बाजूनं डाव्या हाताने उजव्या हाताने खेळत होते. लांबून त्यांची आजी बघत होती. लोकमान्य टिळक हारले. तिकडून आजी म्हणाली, हत्तेरिकी. लोकमान्य टिळक म्हणाले, आई मी आई आजी मी माझ्या डाव्या बाजूनं व खांबाच्या उजव्या हातानं खेळलो म्हणून मी हारलो. लहानपणीसुद्धा लोकमान्य टिळक इतरांना जिंकायची संध्या देत होत्या आणि त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच असे इंग्रजांना ठणकावून सांगितले होते. धन्यवाद.
यानंतर चौथीतला विद्यार्थी गणेश गावडे याने आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार नमस्कार माझे नाव बालकवली श्रेयन गावडे. अध्यक्ष माझ्या पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला जे जे लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळगंगाधर टिळक. बाळगंगाधर. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणार अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना ठणकावून सांगितले. लोकमान्य टिळकांनी एक पवित्र ध्येय डोळ्यांसमोर ठेवून गणेशोत्सव सुरू केला. व्यक्ती आणि समाज या दोघांच्या दृष्टीने असे उत्सव महत्त्वाचे असतात. एक ऑगस्ट अठराशे एकोणीसशे वीस रोजी मुंबई येथे त्यांचा मृत्यू झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी स्वतः मनोगत व्यक्त करेल. नमस्कार, माझे नाव आर्यन रुपेश गावडे. लोकमान्य टिळकांविषयी मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती.
परतंत्र आणि परावलंबी भारतात रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी बाळ गंगाधर टिळकांचा जन्म झाला. बळ त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे बळवंत हे त्यांचे पाळण्यातील नाव होते. बा बाळ बाळ नावानेच लोक त्यांना हाक मारतात. पुढे हेच नाव रूढ झाले. लहानपणापासूनच बाळाचा स्वभाव जागृत होता, वृत्ती निर्भय होते. त्यांनी केलेली घोषणा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी त्यांनी घोषणा केली. बोलून ठाम जबाबी होते. त्यांचेच उदाहरण म्हणजे त्यांनी दिलेले शिक्षकांना उत्तर, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफलेही उचलणार नाही, असे असे त्यांनी असे त्यांनी शिक्षकांना सांगितले. घेणार नाही असे शिक्षकांना सांगितले. त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस मुंबई येथे झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाविषयी आपले मनोगत व्यक्त करावे.
मी आज तुम्हाला लो लोकमान्य टिळकांबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्यांनी आयुष्य वेचले त्यामध्ये लोकमान्य टिळकांचे नाव आदराने घ्यावे लाग लागते. कारण थोर महत्वानी आपल्या तरुण वयातच तरुण वयातच समाज स्वराज्यरक्षणासाठी व समाजासाठी ऐक्यासाठी दिले पावले. उच्च नीच देशभक्तीचे अमोल अमोल समाज जागृतीसाठी लेखणी आवश्यक असायची. अनपेक्षित ओळखून केसरी व मराठा या वृत्तपत्रे सुरू केली. ज्यामधून ते लोकमान्य टिळक नेते बनले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच असे असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक नेते बनले. त्यांचा मृत्यू एक एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणीसशे वीस रोजी मुंबई येथे झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे आभार प्रदर्शन तिसरीचा विद्यार्थी आराध्य परब याला विनंती करतो.
आज
सांग सांग.
आज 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 एक ऑगस्ट लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी.
हां, एक
तुम्ही सर्वजण
कार्यक्रम
तुम्ही सर्वजण कार्य कार्यक्रमासाठी इथे वेळेत वेळ काढून इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि हा आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
त्याबद्दल आभार. जाहीर करतो.
धन्यवाद.
मोठ्या.